आम्ही आता चाललो एका गाडीवर आणि बा.
चालू थांब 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 थांब.
Hello guys, welcome to my new guys vlog guys. मैं अभी दुकान में बैठा हूँ गाइस, अभी देख सकते हैं दुकान में हूँ. अभी इधर किधर जाने का नहीं अब उनको. आज है, आज गढ़ों पे, भगवानगढ़ पे आज पंगत है, पंगत गुलाब जामुन की, तो उधर जाने का है थोड़ी देर बाद. तो अभी हिंदी में ब्लॉग चालू करने का है, कभी हिंदी मारने की, कभी मराठी मारने की. क्या है ना कि मराठी में ज़्यादा लोग नहीं देखते, हिंदी में ज़्यादा देखने के लिए वो तरस रहे हैं. अभी मुझे कमेंट आ रहा है इंस्टाग्राम पे कि आप हिंदी में ब्लॉग बनाओ, तो ठीक है, अभी हिंदी में बनाता हूँ, थोड़ा बहुत मराठी में बनाता हूँ, थोड़ा बहुत हिंदी में बनाता हूँ, तो अच्छा ठीक है, सब कुछ चल रहा है अभी ठीक. तर जाऊया थोड्या देर बाद, थोड़ी देर बाद जाने का अपन को, मस्त गुलाब जामुन खाने का है, मस्त टाइट फाइट होने का है. अभी अभी मेरा मुंह देख सकते हैं, अभी गिदड़ जैसे हो चुका है. अभी उधर मतलब जाने को, ऐसे जाने को कोई अर्थ नहीं अभी मुंह. तो दोस्तों मेरा नहीं का मेरा पार्ट बहुत गीला हो चुका है, ओला हो चुका है, बहुत गर्म रहा इधर. क्या बताऊँ आपको, आपको बताने जैसा मेरा कुछ राज नहीं है. बहुत बहुत पाट गीली हो चुकी है, उतना गर्म रहा इधर, गर्म बहुत गर्म रहा इधर गांव में. तो इधर देख सकते हैं पाट किधर है, पाट दिखाने को नहीं आ रहा अभी. मराठी में थोडा बोलने का अभी. आता काय झालं माहिती का, लय ऊन पडलं, हे बघू शकता, भयानक ऊन पडलंय. आणि ह्या उन्हामध्ये आता थोड्या वेळाने गडवर जायचं आहे. जाणं झालं तर सांगन, नाही झालं तरी सांगन. कारण कसं असतंय, डायरेक्ट तुम्हाला सांगितलं का आधी नाही गेलं परत तुम्ही अपसेट होता. त्याच्यामुळं जब जब जाने का है उधर तब बताऊंगा मैं आपको. सारे लोग मोबाइल से येड़े हो चुके हैं, उधर देख सकते हैं मोबाइल में बैठे दो लोग, वो भी अभी मोबाइल देख रहे हैं. दोस्तों मेरा देख सकते हैं थोबाड़ थोबाड़ देख सकते हैं मेरा बहुत घाम भर चुका है अभी. अभी क्या है ना कि अभी उतना गर्म रहा है और हाथ भी गीला हो चुका है, उतना गर्म रहा है, देख सकते हैं. तो मैं अभी येड़ा हो चुका हूँ, येड़ा. ज़्यादा बार गाड़ी डामड़ते रहे सब कुछ, सारे सारे लोग, सारे के सारे लोग बहुत ज़्यादा गाड़ी डामड़ते ही देख सकते हैं. इधर रोड है, वो उनको अक्ल बिल्कुल भी नहीं है, बहुत ज़्यादा फास्ट जाते हैं 120 की स्पीड से. मी लय बरं सांगत असतो मित्रांनो तुम्हाला, गाडी दमान चाली जा, पण तुम्ही ऐकत नाही. तुमचा दोष तो, माझा दोष नाही. तर अरे रताळे हो, जर का गाडी दमान चालली तर नीट राहता. एखादबार जर का गाडी पडली, बोकानी पडली तर मग काय करायचं, कोणाच्या कोणत्या भावात जायचं मग. तो दोस्तों अभी मेरा प्लान बदल चुका है, हम सब जा रहे हैं अभी. ये देख सकते हैं डाकू, डाकू देख सकते हैं, कांचा कांचा डाकू, तो गुड्डिया डाकू.
गुड्डे.
तो दोस्तों अभी हमारा प्लान बदल चुका है और हम जाने वाले हैं पौने को अभी नीचे ये में. तो ये जो देख सकते हैं इसको, इधर उधर मुंह करके बैठा है, इसको अक्कल अभी बिल्कुल नहीं, मैं बोल रहा हूँ उसका कुछ महत्व नहीं इसको. तो अभी वो उधर देख सकते हैं हमारा पुढारी पंटर, न्यू पंटर हमारा.
नवीन न्यू
तो चलिए अभी.
पोरीस तरी डॉक ते काय म्हणते, मेंदू गुडघ्यात असतोय यात तिथं नाही कुठं
आमचा ढेरी ती.
तो अभी दोस्तों चलेंगे हम पोने को अभी. ऐ सरकार माग
बरं
तर चला आता मस्त गाडी अरे एका गाडी तिघ जण चौघ जण एका गाडी जमा का भाई, जमा कुठे भाई, जमा का? चला
माग माग जरा बस काय
मला कोणाला
तू मध्ये बसतो
माग इथं बसवला.
मी मध्ये बसतो ना, नाही का? मी जर मागे बसलो तर गाडीचे टायर फुट नाही.
बस ना.
बरं मी
एक काम करू, डबल चक्कर मारू.
डबल चक्कर नाही मारणे की डबल चक्कर कसं काय जमा का?
मारतो डबल हा
हा जमलं जमलं इथं जमा जम जाऊ ना का होणार?
चांगला जमान जाऊ तिकडे जायला रोड
हा चांगला रोड आहे, काही प्रॉब्लेम नाही. उलट डबल तो पेट्रोल नसेल ना, असं काहीच होणार नाही गाडीला, नाही का? बरोबर नाही मित्रांनो, बरोबर नाही? सांगा मला कमेंटमध्ये नक्की सांगा का डबल जर चक्कर मारले बुवा बरं मला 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 काय थांब ना.
आता बस बर तू गाडी कुठं लागायचं मारायला बस. आता बस ना.
तर चला तर मित्रांनो आम्ही आता चाललो एका गाडी आणि बा कसा बसला टाक्यो टाक्यो बसला मित्रांनो कुठं फार याने पाडू नाही म्हणजे बरोबर आहे. बघ आम्ही 1 2 3 1 4 एकच गाडी हवा.
मित्रांनो माझ्या बापाची मग एवढं मारते मला.
अरे बाप, असू द्या काय नाही. तर मित्रांनो तुम्हाला मी आधी सांगितलं होतं, हम गड़ों पे जाने वाले, लेकिन क्या हुआ प्लान बिगड़ गया और अभी हम पौने को जा रहे हैं. तो पौने को जा रहे हैं, लेकिन क्या है ना कि पौने के बाद हम गड़ों जाने की चक्की शक्यता दाटे दाटे है ना.
हे बरं तुला सगळं त्याच्यामुळे ते गाडा
मी आंघोळ केली यार,
सगळ्या जर आंघोळ नाही गेले म्हणून पळायला चाललाय तो.
आंघोळ केली मित्रांनो.
आता तसंच गाडा जायचं जेवायला, गाडा बिना आंघोळ जात म्हणून असं चाललाय.
हा जमन. तो दोस्तों देख सकते हैं हमारी गाड़ी रोड पे लग चुकी है, उतार पे लग चुकी है, क्लच दबा चुके हैं हम. क्या होता ना कि क्लच दबाने से गाड़ी निवांत जाती है, पेट्रोल खाती नहीं है. तो ये मेन पॉइंट है. तो हमारे कंडक्टर देख सकते हैं पीछे बैठे हुए और
मित्रांनो याला काय
दोस्तों मैं बीच में,
तुला धरतोय मोबाईल धरतोय मित्रांनो.
दोस्तों मैं बीच में बैठा,
यार टाकायला त्याला.
तो दोस्तों मैं बीच में बैठा हूँ, हमारे पंटर पीछे बैठे हुए और आगे हमारा पंटर बैठा है. वो बॉडी गार्ड इसकी चलता है और लेकिन वो पीछे वाला जिम लगा चुकी है, अभी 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 जिम लगा है, वारा आने के बाद वो उड़ जाएगा, ऐसी चिंता मेरे को भास रही है. तो अभी देख सकते हैं आगे क्या होता है, आगे देख सकते हैं.
मैं इसको पकड़ के बैठता ऐसा.
संपर्क करते रहिए और वीडियो पर बने रहिए और कमेंट बॉक्स में जो बोलना है वो बोलिए, हमको कोई घाटा पड़ते पड़ते. चलो चलो बिंदास चलो. तो दोस्तों हमारे सामने हाई चल रहे हैं, अभी देख सकते हैं. तो दोस्तों इधर बहुत बड़ा खाई है, देख सकते हैं आप, हम उतरने वाले इधर क्या है ना कि हाँ ये देख सकते हैं बहुत ही ज्यादा मतलब वो रोड खराब है.
इसको इस खाई में इसको ढकल देंगे.
इधर हम उतर चुके हैं अभी और हम उतरने के बाद अभी गुड्डू चला रहा है, देख सकते हैं. अभी इधर से जाने वाला है गुड्डू नीचे. गुड्डू चड्डी संभाल के जाना. तो अभी गया है गुड्डू और हम अरे रताळ्या सुधार सुधार, नालायक नालायक, कापून काय घ्यायचे तर असू द्या.
त्याचं कापून घ्या.
तर मित्रांनो असू द्या, आता येर जवळ आले, आता त्या तिकडे येर आम्ही पोहायला चाललेलो आहेत मित्रांनो. सगळे मित्र मित्र आम्ही चारच जण आहेत मित्रांनो, मागून 2-3 जण यायला लागलेत. मस्त मजा करू. आता तुम्हाला दाखवतो खंडा कशा मारायचा, पण खंडा मारता येणार नाही मित्रांनो, खालून लय जास्त म्हणजे लय खोलपान नाही तिथं, जवळच खाली पहाड आहे ना, खाली पहाड आहे मित्रांनो, घुसन बिसन कुठे डोक्यात बिक्यात, त्याच्यामुळे नको आता. त्याच्यामुळे पहा खंडा बिंडा मारायचं नाही आम्हाला, तर आम्हाला डायरेक्ट फक्त नॉर्मल पावायचं आणि लवकर गडावर जायचंय. अयो. तर मित्रांनो आपली गाडी आपली घरी लावली सावलीत मस्तपैकी. आणि हे बघू शकता, हे बघू शकता चाललेत. अयो का चालला पाहिला का, अयो पावायला चालला का मारायला चालला दोन चार जणांना. तर आता <laughs> होईन जे होईन ते होईन. तर जाऊन द्या आता मस्तपैकी. तिकडं बघू शकता, तिकडं शेळी मस्तपैकी चरत चरत पण नाही पाहिजे खाती तोंड.
हे बघा मग तोंड
आणि याचं बा तोंड, हे बा अत्याचार नको रे, मारतो काय त्याला. ए हा
याला पै पै नेऊन जातं काम.
पै पै हा तेवढंच काम होतं. हे दोघं नाही का, हे दोघं शाहूगावच्या निवड कॉलेजमध्ये ये बडा माझी लई हे दोघांनी. तो दोस्तों मैं अभी रेडी हो चुका हूँ, उघडा हो चुका हूँ, देख सकते हैं आपण ये मित्रांनो बघू शकता ये किती खोली हा बघ, काहीच खोल नाही, पण पाणी मस्त झालंय बरं का आता, काय असू नसो बघ. होय पाणी मित्रांनो, पाणी मित्रांनो असं नव्हतं पहिलं पाणी मित्रांनो. हवा आता हिरे गार पाणी झालंय, पहिले हिरे गार पाणी नव्हतं मित्रांनो, आता एकदम गढूळ पाणी होतं पहिले. ह्यो पाहिला कसं उतरतोय आता, पहिले एकदम गढूळ पाणी होतं, पण आता बरं वाटायला लागलं हिरं पाणी म्हणून नाही का. आता मस्त एकदा 2-3 उड्या मारू मस्तपैकी, पाहू साबण बिबून लावू, डोक्याला शॅम्पू बिम्पू लावत मस्तपैकी फेसबिस करू आणि मगच जाऊ दुसऱ्या उद्योगाला. चला आता पोहून झाले की तुम्हाला डायरेक्ट उडी बिडी मारता एखादी दाखवतो तुम्हाला जमत.
मित्रांनो मै साबण पाण्यात पडली, आता मी काय करू?
कुठं पडले खरं? अरे खरंच पडले राव मित्रांनो. हा बघ खाली, अरे त्याच्या खाली बघ. खेर आता कुठं न्यायला लागे नाही तर येईन साबण हरली साबण. आता काय म्हणा यांना, हा बघ
ये नाही इथलं पाणी.
ये नाही पाणी जाप बाबो. ओके आता मग हा सीन तुम्ही बघू शकणार नाही एका दिवस, कारण कॅमेरा माझ्या हातात आणि खाली उतरले, त्याच्यामुळे मग एवढी खातानी कोण धरायला नाही कॅमेरावर. तर असू द्या, आपले व्हिडिओ पाडलेत भरपूर, त्याच्यामध्ये बघू बघा जाऊन. आता मग बघा तोंडावर घामान तोंड कसं झालं मित्रांनो, अरे बाप कसं झालं तोंड. जाऊन द्या आता लवकरात लवकर पोहूया एकदा, आमचा रोहित शर्मा खराब होऊ नये. चला तर मित्रांनो पवायचं झालं आता मस्तपैकी. आता कपडे बिपडे घालूयात, आता जस्ट पोहलोच. पाहिलं कसले कपडे टाकते बाबळी झाड कपडे कसे टाकते बघा मित्रांनो. हे बघा आम्ही आलो वर आणि अजून रताळे खाली जाणार. तर मित्रांनो बघू शकता खाली घाटामध्ये कसला भारी सीन आहे, काय करमत असं नाही हे शाळेवाले फेवाले येत नाही मित्रांनो. इथे येते तुम्हाला चिमण्याचा आवाज आहे का दोन मिनिटं आवाज गंभीर आहे.
कोकळा बा का सोडू द्या आहे का नाही? भाई विषय का भाई, काही डोंगराचा भाग आहे सगळा. मस्त मित्रांनो, असल्या ठिकाणी यायला मस्त मजा वाटती. आणि मी सध्या त्या ठिकाणी आहे, ज्या जशा तुम्हाला ज्या म्हणलो मी आता आवडत असं त्या ठिकाणी मी आलेलो आहे. बघू शकता मग किती माझ्या नाही. तुम्ही अंदाज लावा फक्त, तुम्ही माझ्या फक्त व्हिडिओ बघून माझा घ्या, तुम्ही जास्त हे करू नका. मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे घरी, आमच्या घरी. म्हणजे आता फोन झाले, आता आपल्या घरी चाललो. जाने दो हमको, घर पे जाना का है अभी. घर पे जाके खाना खाने का पहले, खाना खाने के बाद अभी घर पे जाने का है. घर पे जाने का है कि नहीं मैं बाद में बताऊंगा आपको तो घर पे जाने के बाद. तो क्या है ना कि प्लान थोड़ा बहुत चेंज हो जाता है मेरा कभी कभी. तो पीछे वाला देख सकते हैं आदमी कैसे डोक रहा है पीछे से, इसको आज बता कर नहीं है, इसको मैं बार बार समझता हूँ कि पीछे से मत डोक, फिर भी वो डोकता है. ठीक है, उसकी मर्जी. तो ठीक है, हम कान कान नहीं पहनेंगे, वो दोनों कान है अपने को. तो ठीक है, तो बुब्बू देख सकते हैं अभी मास्क लगा के गाड़ी चला रहा है. आगे देख भाई, हमको हमारे कपाल में जाएंगे. आगे देख, आगे देख, आगे देख भाई. इधर से मेरा खिस्सा उड़ रहा है वो. अब इधर कौन बैठा रहा है? गोबेला कौन झोपेला इधर? अच्छा ठीक आहे, ओके. तर मित्रांनो आता मस्तपैकी आता घरी जाऊया, आता पाणी बिणी पिऊत, मस्त थंडगार होत. हाय द्वारला कद्दरवाला कत्तरवाला कत्तरवाला काय काचा बदाम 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 फोन आला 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 फोन आला धूप. आता कसं वाटतंय मग मस्तपैकी? आता कार्यक्रम टाईट आहे. आता चला दुकानात मस्तपैकी दुकान बिकान उघडे आता. तर मित्रांनो मध्ये तुम्हाला व्हिडिओ काढूच नाही शकलो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता रात्र झाली बघू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर नक्की करा तुमच्या मित्रापर्यंत. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thanks for watching. Bye मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.